नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत साबुदाणा वडा. जम्बो साबुदाणा वडा बनवत आहोत आपण. नेहमीपेक्षा थोडे मोठे साईजमध्ये आपण आज वडे बनवणार आहोत. बाहेरून क्रिस्पी आतून नरम अशा मस्त असे वडे आपण आज बनवणार आहोत आणि थोडं वेगळ्या पद्धतीने आपण हे वडे सर्व करणार आहोत. बनवून झाल्यावर थोडे वेगळ्या पद्धतीने, जसे मला आवडतात त्या पद्धतीने मी हे वडे सर्व करणार आहे. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया.
आज आपण साबुदाणा वडा बनवत आहोत. आपण जम्बो साबुदाणा वडा बनवत आहोत आपण. आता त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणे भिजत घातले होते. जवळजवळ पाच तास झाले असतील, चार ते पाच तास मी हे साबुदाणे आधी भिजत घातले होते. चांगले भिजले आहेत, बघू शकता तुम्ही. कमीत कमी पाच ता पाच तास तरी साबुदाणा चांगला भिजला पाहिजे, पाच ते सहा तास. ओव्हरनाईट ठेवला पूर्ण रात्रभर तरी चालेल. आणि लगे लगेच जर तुम्हाला वडे वगैरे करायचे असेल तर गरम पाणी करा, थोडं कोमट असं, आणि त्याच्यामध्ये दोन तास आधी साबुदाणे भिजत घाला. आपण हे कमीत पाच तास सा साबुदाणे भिजत घातलेले आहे. एक वाटी साबुदाणे येथे, याच्यात मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालत आहे, एक चमचा ठेचा घालत आहे मिरचीचा, हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरी चालेल. आता इथे आपण दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते पण आपण याच्यामध्ये कुस्करून घालूया. जर कुस्करून नसेल घालायचे तर तुम्ही किसून घालू शकता. इथे बटाटे मी किसणीवर किसून घेते, म्हणजे पटकन ते स्मॅश होतात, कुस्करायला वेळ लागत नाही. दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता इथे बटाटे आपण कुस्करून घेतलेले आहेत, किसणीवर मी किसून घेतले बटाटे. आता याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालूया आपण. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया. चांगलं कुस्करायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. आता इथे साबुदाणे आपले मिक्स झालेले आहेत, सर्व मिक्स केलेलं आहे आपण साहित्य. चांगलं मिक्स करून घ्यायचं, मीठ वगैरे चांगलं मिक्स झालं पाहिजे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं गरज असल्यास, आणि याचे ना वडे करून घेऊया आपण. आता हे मी वडे थोडे मोठ्या साईजमध्ये करणार आहे. वड्याचा असा गोळा बनवून घ्यायचा साबुदाण्याचा मस्तपैकी. तुम्हाला गोल पाहिजे तर गोल पण ठेवू शकता, पण आपण हे चपटेच करणार आहोत. पण हा आपला वडा मोठा आहे साईजमध्ये, आपण जम्बो वडे करत आहोत साबुदाण्याचे. चांगलं त्याला हातावर बंद करून घ्यायचं आहे, असा गोल फिरवून. इथे आपला वडा तयार झालेला आहे. आपण साईडला ठेवूया आणि वडे सर्व बनवून घेऊया आपण.
इथे आपण काही वडे बनवून घेतलेले आहेत. सर्व वडे बनवले नाहीत, काही बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही, वडा मोठ्या साईजचा वडा आहे, कारण आपण इथे जम्बो वडा बनवत आहोत, साबुदाण्याचा वडा, जम्बो वडा बनवत आहोत. आता हे वडे आपले बनवून झालेले आहेत, आपण हे तळून घेऊया. आता इथे मीडियम गॅसवर मी तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे. वडा सोडते, बघू शकता तेल मी मीडियम गॅसवर पाच मिनिट तापवून घेतलेलं आहे. एकदम कडकडीत असं तेल पण नाही आहे. आणि इथे मी एकच वडा सोडणार आहे, दोन दोन वडे सोडणार नाही आहे, कारण मी तेल पण कमी घेतलेलं आहे ते कढईमध्ये, त्याच्यामुळे मी एकच वडा सोडणार आहे. आणि वडा जोपर्यंत सेट होत नाही तोपर्यंत त्याला चमचा लावायचा नाही, कारण नाहीतर मग ते चमच्याला चिकटू शकतं. त्यामुळे वडा थोडा वेळ सेट होऊ द्यायचा तेलामध्ये आणि मग तो चमचा चमच्याने पलटी करायचा. आता आपण व-, वडा पलटी करून घेऊया. एक साईडने आधी चांगला तळून घेऊया. पटकन पलटी करायचा नाही, कारण आपले वडे आता हे मोठे आहेत, त्याच्यामुळे पटकन पलटी करायचे नाही आणि मीडियम गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे, कारण वडे मोठे असल्यामुळे ते आतपर्यंत शिजले पाहिजेत, तळले गेले पाहिजेत. त्याच्यामुळे फास्ट गॅसवर न करता मीडियम गॅसवर शक्यतो तळून घ्यायचे. आणि तेल जर चांगलं त-, कडक तापलेलं असेल तर स्लो गॅसवर तळून घ्या. आता हा वडा मी पलटी करत आहे, बघू शकता. आता वडा मी पलटी केलेला आहे, दुसऱ्या बाजूने पण चांगला तळून घेणार आहे. दोन्ही साईडने चांगला खरपूस वडा असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे वडा आपला चांगला तळला गेलेला आहे दोन्ही बाजूने. हलक्या हाताने पलटी करायचा आणि जास्त काळा करायचा नाहीये. तेल जर चांगलं तापलं असेल तर स्लो गॅस ठेवा. आपला हा वडा आता इथे तळून झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि वडा काढून घ्यायचा आहे. असंच मी आता अजून दोन वडे सोडते याच्यामध्ये. तर मी अजून एक सोडते. वडे चांगले एक मिनिट सेट होऊ द्यायचे, त्याशिवाय चमचा लावायचाच नाही, लक्षात ठेवा. कुठलाही तळलेला पदार्थ सेट होऊ द्यायचा एक मिनिट, मगच त्याला चमचा लावायचा. गॅस स्लो ठेवला आहे मी, कारण तेल चांगलं तापलेलं आहे. आता हे पलटी करून घेऊया.
आपण वडे दोन्ही पलटी करून घेतलेले आहेत. आता दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घ्यायचे, ब्राऊन रंगावर, हलक्या ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. आता इथे आपले वडे तळून झालेले आहेत, हे पण आपण काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीचे वडे पण मी तळून घेते. इथे आपले वडे तळून झालेले आहेत. जेवढे आपण वडे बनवले होते ते सर्व तळून घेतलेले आहेत. बघू शकता खूप छानपैकी तळून झालेले आहेत. आता हे सर्व करायचे आहेत. आपण नेहमी साबुदाणा वडा चटणीबरोबर सर्व करतो, पण आज आपण थोडा वेगळ्या पद्धतीने सर्व करणार. आपण इथे वाटीमध्ये दही घेतलेले आहे. दह्यामध्ये मी दोन तीन चमचे साखर घालत आहे. दही जर घरचं असेल, रात्री लावलेलं वगैरे, तर साखर कमी घालायची, कारण ते काय जास्त आंबट झालेलं नसतं. आणि बाहेरचं असेल तर थोडंसं गोड करा तुम्ही. आता ह्याच्यामध्ये साखर घातलेली आहे, साखर मिक्स करून घेते. दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. गरज असल्यास पाणी घाला. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. थोडं पातळ करण्यासाठी मी थोडंसं पाणी घालते आणि हे चांगलं फेटून घेते, जेणेकरून साखर पण त्याच्यामध्ये विरघळेल. इथे आपण साखर विरघळवून घेतलेली आहे, दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. साखर चांगली विरघळवून घ्यायची. पिठी साखर वापरली तर चालेल, कारण ती पटकन विरघळली जाईल. आता हे साखर मिक्स झालेली आहे. इथे एक डिश घेते मी, यामध्ये आपण एक वडा घेऊया. वडा ना असा तोडायचा, हाताने तोडला तरी चालेल. बघू शकता आतून वडा किती नरम आहे. आणि वड्याचे मी चार भाग करणार आहे असे. इथे आपण वड्याचे चार भाग केलेले आहेत. वडा तोडून घेतलेला आहे. आता याच्यावर हे दही घालूया. साखर घातलेलं दही आहे, खूप छान लागतात हे दही आणि दह्यामधले वडे छान लागतात, खूप छान लागतात खायला. चटणीपेक्षा हे खूप छान लागतात खायला. यावर आपण थोडंसं मिरचीचा ठेचा जो आपण केला होता त्याचं पाणी घालणार आहोत. जास्त तिखट मी घालत नाही आहे. इथे आपला हा वडा तयार झालेला आहे.
अशा प्रकारे आपण हा वडा आज सर्व केलेला आहे आणि खूप छान लागतो हा. या प्रकारे वडा दह्याबरोबर खूप मस्त लागतो. नेहमी नेहमी आपण चटणीबरोबर खातो, केव्हा तरी थोडं वेगळं म्हणून दह्याबरोबर खाऊया. आणि त्याबरोबर आपण थोडंसं तिखटपणासाठी ठेचा बनवला होता तो टाकलेला आहे. खूप छान लागतो, तुम्ही करून पहा. आता आपण सर्व सर्व करून घेऊया. इथे आपण साबुदाण्याचे वडे सर्व केलेले आहेत. एक वडा मी दह्याबरोबर सर्व केलेला आहे. खूप छान लागतात हे वडे खायला. दह्याबरोबर वडा खायला खूप छान लागतो, खूप मस्त लागतो. तुम्ही करून पहा. आपण इथे जम्बो साबुदाण्याचे वडे केलेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. मी तोडून पण तुम्हाला दाखवला एक वडा, खूप छान आतून नरम झालेले आहेत आणि बाहेरून छान क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.